नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यामध्ये खूप ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. काही शेतकरी म्हणत म्हणत होते की पाऊस तर सांगितला आहे परंतु होत नाही. तर आता पाहू शकता, तुम्हाला मी दाखवत आहे साताऱ्याच्या भागामध्ये कराड, वडूजच्या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस चालू आहे. जर तुमचे ओळखीचे कुणी जर तेथे राहत असतील त्यांना तुम्ही कॉल करून देखील विचारू शकता. या ठिकाणी जे आहे ते खूपच जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. कराडचा भाग आहे, कडेगावचा भाग आहे, याही ठिकाणी पाऊस सुरू आहे. तसेच असं नाहीये की साताऱ्याच्या सर्वच भागात चालू आहे. इकडे पाहू शकता देव देवरा म्हणून एक भाग आहे, त्याही ठिकाणी चालू आहे. लोणारचा भाग आहे, फलटणकडे हे वातावरण सरकत आहे, अशी स्थिती दिसून येत आहे. पुण्याच्या भागामध्ये देखील पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेलं आहे. कोमेंट भरपूर सारे शेतकऱ्यांनी केलं की आमच्याकडे पाऊस होईल का, तर पाहू शकता पुणे येथील भागामध्ये ज्यांनी कोमेंट केलेल्या होत्या पुण्याच्या काही भागात पाऊस चालू झालेला आहे. त्यातली त्यात दायरीचा भाग आहे, लवासाचा काय भाग आहे, चाकणचा भाग आहे, या ठिकाणी पुन्हा शिकरपूरचा भाग आहे, याही ठिकाणी पावसासाठी सुरुवात झालेली आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये. सबस्क्राईब केलं की प्रत्येक अपडेट पाहायला मिळणार आहे. तर चला आता पुढे पाहूयात. जामखेड, अहिल्यादेवीनगरचा भाग, जुन्नरचा काही भाग, तसेच संभाजीनगरच्या काही भागामध्ये, माजलगाव केजच्या काही भागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेलं आहे. तसेच परळी, अहमदपूर याही ठिकाणी आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण पाहायला मिळत आहे, अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे वातावरण दिवसेंदिवस वाढत जात आहे. तर आता लातूर या ठिकाणी देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जर एकंदरीत पाहायला गेलं शेतकरी मित्रांनो, तर आता पावसाची शक्यताचा जोर आता वाढणार आहे. तो भाग म्हणजे बीडचा काय भाग असू शकतो, परळी, इकडे चौसाळाचा भाग आहे, कळंबचा, जामखेड, कर्जत, करमाळ्याचा, श्रीगोंदा, दौंड, बारामती, इंदापूर, अकलूज. अकलूज या ठिकाणी थोड्याच वेळात पावसाचं आगमन होणार आहे. ही परिस्थिती शेतकरी मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे अकरा मेची. बारा तेरा मेला देखील पावसाचं वातावरण विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र राहणार आहे, परंतु विदर्भातील जोर काहीसा कमी राहू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तेरा तारखेला, चौदा तारखेला अशीच परिस्थिती राहील. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.